आयुष्यात काही काही असे प्रसंग असतात जिथे जायला आपल्याला आवडत नसतं किंवा गेलं तर अवघडल्यासारखं होत असतं, पण तरीही जावं लागलं तर काय काय गोष्टी घडतात हे बघूया आजच्या या कथेमध्ये. नमस्कार, मी रश्मी कोळगे पुण्याहून आणि माझ्या कथेचं नाव आहे असं कुठे असतंय का? गल्लीतले एक काका वारलेत आणि नवरा आपल्या बायकोला फोन करून सांगतोय की त्यांच्या मातीला जाऊ नये. तिची अजिबात जायची इच्छा नाही आहे, पण तरीही तिला जावं लागतं आणि शेवटी काय घडतं हे आपण बघूया. हॅलो गौरी, ऐक ना, आपल्या गल्लीत ते काका वारलेत, तू प्लीज त्यांच्या मातीला जाऊन येशील का? रोहन म्हणाला. काय? काही काय बोलता, नको ना, तुम्हाला माहिती आहे ना मी अशा प्रसंगी जात नाही, गौरी म्हणाली. अगं मी बाहेरगावी आलोय, अशा वेळी तूच जायला हवं. एक काम कर, मावशींना घेऊन जा सोबत, हां, पण जाऊन ये, ठेवतो. अहो अहो ऐका तरी, असं म्हणेपर्यंत तर फोन कट पण केला होता. मग काय, आता काय करू, जावं तर लागेल, चला गौराबाई, असं म्हणून गौरी मावशींसोबत मातीला गेली. ज्यांच्या घरी गेली त्या घरी सगळे शांत बसले होते. प्रेत कुठेही नव्हतं, जास्त कोणी बाया माणसं पण नव्हती. एक आजोबा होते जे मान खाली घालून बसले होते. गौरी त्यांच्या शेजारी जाऊन बसली. त्या आजोबांच्या शेजारी एक दुसरी बाई बसली होती. खूप वेळ होऊनही काहीच हालचाल नव्हती. ती दाराकडे बघायची, इकडे तिकडे बघायची, त्या आजोबांकडे बघायची जे की मान खाली घालून बसले होते तर वर करायला तयार नव्हते. शेवटी न राहून तिने मावशींना म्हटलंच, मावशी जायचं का घरी? मावशींनी गौरीला नजरेने चुप्प बसायला सांगितलं. बराच वेळ झाल्यानंतर एका बाईने अचानकच एंट्री मारली आणि ती थेट तिच्या बाजूला बसलेल्या आजोबांजवळ येऊन रडायला लागली. कसं झालं हो नाना, सोडून का गेलेत नाना, आता मी काय करू, कोणाला नाना म्हणू, कोणाच्या तोंडाकडं पाहू. तिच्या येण्याने गौरीला जरा अवसान आलं होतं की चला काहीतरी हालचाल झाली. तिने अतिउत्साहात त्या शेजारी बसलेल्या आजोबांकडे पाहिलं आणि इतक्या वेळानंतर आलेलं तिचं अवसान एका सेकंदात गळून पडलं. ज्या प्रेताची ती आल्यापासून वाट पाहत होती ते खुद्द प्रेतच तिच्या शेजारी बसलेलं होतं. ते आजोबाच प्रेत होते. त्यांच्या शेजारच्या बाईनी त्या आजोबांची मान वर केली तर त्यांच्या नाकात कापसाचे बोळे होते. अरे देवा, गौरीला काहीच सुचेना, बघायची तर हिंमत पण होईना.
बसलेलं प्रेत? असं कुठे असतंय का? प्रेत कधी बसतं का? मला वाटलं दवाखान्यात असेल, अजून यायचं असेल, हे प्रेत तर बसलेलं होतं. त्यांनी पण मनातल्या मनात म्हटलं असेल, बाई तू जेव्हापासून ज्याला शोधतीयस ना तो मीच आहे. त्या काकांच्या विधी आटपेपर्यंत ते तिच्याचकडे बघतात आहे असं तिला वाटत होतं. सगळे अंतविधी झाले, सगळा कार्यक्रम झाला आणि ती घरी आली. त्या गोष्टीला बरेच वर्ष होऊन गेले, तरीही अजूनही तिला अशा प्रसंगाला जायला अवघडल्यासारखं होतं. पण ते आजोबा अजूनही बसून तिच्याचकडे बघतात आहे असं तिला वाटतं, कारण असं कुठे असतंय का? धन्यवाद.